मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय परफेक्ट न्यूज. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची आज दिवसभर मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. अनेक ठिकाणी मतदारांना वेळेत नंबर न सापडल्यामुळं आणि मतदार बूथ न सापडल्यामुळं मतदारांना यादीतील नाव शोधण्यासाठी अनेक वेळ वाया गेला आणि मतदारातील यादीतील नाव सापडल्यानंतर मतदान केंद्रापर्यंत येईपर्यंत मतदारांना उशीर झाल्यामुळं त्यांना मतदानाचा अधिकार नाकारण्यात आल्याची प्रक्रिया या ठिकाणी घडली आहे. 10-5 मिनिटाच्या उशिरासाठी काही मतदारांना बिगर मतदान करता माघारी जावं लागतंय. असेच काही मतदार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. काय नाव ताई?
सीमा सोनवणे.
काय झालं होतं तुमचं?
उशीर झाला.
किती मिनिटं उशीर झाला होता?
5-10 मिनिट.
तुम्हाला बूथवरती आले आले चिठ्ठी मिळाली होती का लगेच? चिठ्ठी मिळाली नाही आणि त्यामुळं थोडासा उशीर झाला आणि मतदानापासून वंचित राहावं लागतंय असं त्यांचं मत आहे. आणखी काही भगिनी माझ्याबरोबर आहेत. काय नाव ताई आपलं?
माझं नीता बसुटे.
काय झालं नेमकं?
उशीर झाला, चिठ्ठी भेटली नाही.
बर, बूथ सापडलं का तुम्हाला लगेच?
नाही.
त्यामुळं तुमचं मतदान राहिलं.
हा.
मतदानाच्या ठिकाणी वेळेत नंबर न मिळाल्यामुळं आणि बूथ न सापडल्यामुळं या देखील मतदारांना माघारी जावं लागतंय. अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाची जर यंत्रणा बघितली तर अनेक ठिकाणी मतदारांना अशा पद्धतीने वेळेत मतदान केंद्र न सापडल्यामुळं किंवा एका एका गावात चार चार मतदान केंद्रावरती त्या त्या ठराविक केंद्रावरती त्यांचं नाव न सापडल्यामुळं लोकशाहीनं त्यांना दिलेला मतदानाचा जो अधिकार आहे त्याच्यावरती घालाच घातला जातोय असं म्हणावे लागेल. मी सुधाकर कवडे, परफेक्ट न्यूज.